आज नावकी शिवारामध्ये संयुक्त मोजणी आलेली आहे. हा नावकी शिवार आहे आणि या नावकी शिवारामध्ये अगोदर आम्हाला ज्यावेळेस नोटिफिकेशन निघालं होतं एक वर्षापूर्वी या शक्तिपीठाचं, त्यावेळेस आम्ही सर्वांनी आक्षेप नोंदवले, पण त्याच्यावर सुनावणी वगैरे काहीच घेतली नाही गव्हर्नमेंटनं किंवा प्रशासनानं. आम्ही SDM ऑफिसला सर्वांनी हा शक्तिपीठ नको म्हणून सगळे निवेदन दिले होते, पण त्याच्यावर कुठलंही उत्तर आलं नाही. आणि आता डायरेक्टली संयुक्त मोजणी आलेली आहे. आम्हाला घरबसल्या नोटीस, पोलिसाचा मार, या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागायल्या. पण आमचा सक्त विरोध आहे. आमचा जीव जरी गेला, आधी खड्डे करून आम्हाला JCB करून आमच्या शेतात पुरा आम्हाला आणि नंतर हा शक्तिपीठ रेटा तुम्ही, अशी आम्हाला गव्हर्नमेंटची विनंती आहे. आमच्यासोबत कुठल्याही प्रकारच्या वाटाघाटी, मध्यंतरी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की समन्वयक नेमू, शेतकऱ्याशी चर्चा करू, त्याच्या अडचणी सोडू, पण कुठलीही अडचण आमची ऐकून घेतलेली नाही सरकारनं आणि डायरेक्ट संयुक्त मोजणी आलेली आहे. यामुळे आमच्यापुढे पर्यायच राहिला नाही. आत्महत्या करावं की काय असं आम्हाला आता वाटू लागलेलं आहे. आणि जर हा शक्तिपीठ सरकारनं रेटण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आत्महत्या जरूर करू आणि सर्व शेतकरी स्वतःला गाडून घेऊ. त्यामुळे सरकारला आमची विनंती आहे आणि प्रशासनातल्या सर्व अधिकारी, पोलीस अधिकारी असतील, महसूल अधिकारी असतील, वन विभाग असेल, कॅनल विभाग असेल, त्या सर्वांना आमची विनंती आहे की आम्हाला सहकार्य करा आणि आमची मोजणी करू नका, ही बंद करा, शक्तिपीठ रद्द करा, नाहीतर आम्हाला पर्यायच नाही आत्महत्या केल्याशिवाय. एवढी माझी कळकळीची विनंती आहे गव्हर्नमेंटला की हा शक्तिपीठ रद्द करण्याची घोषणा करावी आणि जनतेला दिलासा द्यावा. ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी सांगितलं होतं की शक्तिपीठ रद्द करू, परंतु त्यांनी नंतर काहीच केलेलं नाही. आजही ते सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत. मग त्यांना एवढी शेतकऱ्याचा कळवळा जर असेल तर त्यांनी सरकारमधून ताबडतोब बाहेर पडावं, आपला राजीनामा द्यावा आणि आपल्या सर्व आमदारांना घेऊन फडणवीस सरकारचा म्हणजे पाठिंबा काढून घ्यावा, अशी मी त्यांनासुद्धा कळकळीची विनंती करतो अजित पवार साहेबांना आणि त्यांना. तर सरकार पोलीस प्रशासनामध्ये आणखीन तर काय कोणी तेवढी धमकी दिली नाही, परंतु इथं येऊन पोलीस प्रशासनासोबत येऊन संयुक्त मोजणी करण्याचा त्यांनी घाट घातलेला आहे, परंतु ती कोण्याही हालतीत आम्ही होऊ देणार नाही, हे निश्चित.